नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील बोर्डी गावातील बहरोट अर्थात बारड बौद्ध लेणीबद्दल. बहरोट अर्थात बारड बौद्ध लेणी व पारशांचे पवित्र अग्निस्थळ. बहरोट लेणी महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील बोर्डी गावापासून 8 किलोमीटर आणि तलासरी राष्ट्रीय महामार्गापासून जवळजवळ 9 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच गुजरातमधील संजानपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. 1500 फूट उंचीवर असलेल्या या लेण्या मुंबईपासून सुमारे 130 किलोमीटर अंतरावर आहेत. शहराच्या गर्दीतून बाहेर भटकंती करू इच्छिणाऱ्यांसाठी हे उत्तम ठिकाण आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील बौद्ध थेरवादी पंथीयांनी ही लेणी भिक्षूंच्या ध्यान साधनेसाठी, चिंतन मनन व निवासासाठी कोरली होती. निसर्गाच्या सुंदर वातावरणात चारही बाजूनी जंगलाने वेढलेल्या या बहरोट लेण्या इतिहासप्रेमी, ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींना आकर्षित करतात. त्यामुळे हे ठिकाण प्रेक्षणीय ठरले आहे. या लेण्यांवर जाण्यासाठी डहाणू अस्वली गावातून योग्य रस्ता नसल्यामुळे पर्यटकांना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 6 किलोमीटर जंगलातील रानवाटा तुडवत प्रवास करावा लागतो. या लेणी समूहातील लेण्यांच्या छतांना आणि भिंतींना भेगा पडल्या आहेत. येथे काही पाण्याची कुंड असून बऱ्यापैकी त्यांची पडझड झालेली आहे. ही लेणी सुरुवातीपासूनच अर्धवट असावी असे येथील कोरीव कामावरून समजते. या लेणीच्या टेकडीवर तटबंदीचे 2 अवशेष आहेत. तटबंदी आणि लेण्यांमध्ये अनेक चौथरे आहेत. त्यावरून स्पष्ट होते की तेथे मानवी वस्ती अस्तित्वात होती. या भागाचे उत्खनन होणे गरजेचे आहे. दगडात कोरलेल्या प्राचीन लेण्या या प्रदेशाचा इतिहास आणि संस्कृती प्रतिबिंबित करतात. येथूनच काही अंतरावर प्राचीन महाराष्ट्रातील सोपारा बंदर व गुजरातचे भडोच बंदर आहे. 1904च्या कायदा सातव्याच्या कलम 3 नुसार या लेण्या संरक्षित घोषित करण्यासाठी मुंबईच्या झोरास्ट्रियन असोसिएशनकडून ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना अर्ज प्राप्त झाला आणि डॉक्टर VS Sukthankar, भारतीय पुरातत्व सर्वेक्षणात पश्चिम मंडळाचे सहाय्यक अधीक्षक सन 1915 ते 19 यांना या लेण्यांची तपासणी करण्यासाठी नियुक्त करण्यात आले. डॉक्टर सुखटणकर यांना लेण्यांचे 3 गट आढळले. एका ओळीत 3, दुसऱ्या ओळीत 2 आणि तिसऱ्या ओळीत 1. त्यांच्या मते मूळतः त्या सर्व कोरीव लेण्या होत्या. पहिल्या गटात त्यांना एका ओळीत 3 लेण्या आढळल्या, ज्यापैकी मध्यभागी मानवी वस्तीचे अवशेष होते. त्यांच्या भिंतीवर अतिशय बारीक चुनम प्लास्टर होते आणि त्यांना अग्निवेदीचे अवशेष सापडले होते. लेण्या माती आणि कचऱ्याने भरलेल्या होत्या, परंतु जेव्हा त्या साफ केल्या जातील तेव्हा पवित्र अग्नीच्या भक्तांनी गुहांवर कब्जा केल्याचे आणखीन अवशेष समोर येतील असा रिपोर्ट त्यांनी दिला. हा रिपोर्ट 1919ला पुरातत्व विभागाने प्रकाशित केला होता. ब्रिटिशांनी बहरोट शिखराला सेंट जॉन्स शिखर म्हणून संबोधले होते. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगाजवळील बहरोट लेण्या या पारशी समुदायासाठी महत्त्वाचे ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. 1393मध्ये मोहम्मद बिन तुघलकच्या सेनापती अलाफ खान याने गुजरातच्या संजान येथील पारशांच्या वस्तीवर आक्रमण केल्यानंतर पारशी झोरास्ट्रियन समुदाय 12 ते 13 वर्ष या लेण्यांमध्ये लपून राहिले होते. त्यांचा इराणशाह म्हणजेच इराणचा राजा म्हणून ओळखला जाणारा पवित्र अग्नी त्यांनी येथे ठेवला होता. हा पवित्र अग्नी त्यानंतर बासंदा, नवसारी येथे आणि नंतर उडवाडा, वलसाड येथे हलवण्यात आला होता. तेथील त्यांच्या मंदिरात आजही हा पवित्र अग्नी जळत आहे. उदवाडा येथील इराणशाह आतश बेहराम अर्थात विजयी अग्नी असे म्हणतात, ज्याला जगातील सर्वात प्रतिष्ठित समर्पित अग्नीचा दर्जा देण्यात आला आहे. 7व्या शतकात पारशी झोरास्ट्रियन भारतातील किनाऱ्यावरील दीव येथे उतरल्यानंतर त्यांनी प्रथम अग्निप्रज्वलन केले होते. येथे पारशी समुदाय हिंदू शासकांच्या जादी राणा यांच्या आश्रयाखाली राहत होते. पारशी झोरास्ट्रियन लोकांसाठी आपल्या पूर्वजांनी या लेणीचा आश्रय घेतला होता व त्यांच्या पवित्र अग्नीचे रक्षण करणारे हे ठिकाण त्यांच्या आस्थेचे असल्यामुळे त्यांनी बहरोट लेण्यांचे संवर्धन जागतिक झाराथुष्ट्री सांस्कृतिक फाउंडेशन म्हणजेच WZCF यांच्या माध्यमातून संवर्धनासाठी खूप प्रयत्न केले आहेत. ही संस्था पारशी इतिहास पूर्णपणे नष्ट होण्यापूर्वी पारशी इतिहासाचे दस्तऐवजीकरण करणे, अवेस्ता पहलवी हस्तलिखितांचे जतन करणे, मौल्यवान पुस्तके पुनर्मुद्रित करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. वर्षभर श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि जसनश म्हणजेच कृतज्ञता अर्पण करण्यासाठी पारशी झोरास्ट्रियन येथे खूप कठीण मार्गाने येत असतात. हा प्रवास आणखीन बिकट होऊ नये म्हणून या संस्थेने भारत सरकारला या लेणीचे संवर्धन करण्यासाठी वारंवार विनंती देखील केली आहे. आपल्या इतिहासातील या अत्यंत महत्त्वाच्या घटनेचे विस्मरण होऊ नये व भारतातील पारशी समुदायाचा वारसा स्थळ म्हणून कायम राहावे यासाठी ही संस्था काम करते. पारशी लोकांना त्यांच्या सांस्कृतिक ओळखीची आणि इतिहासाची समृद्धता भावी पिढ्यांसाठी जपण्याची नितांत गरज आहे. म्हणूनच 1998मध्ये जागतिक झाराथुष्ट्री सांस्कृतिक फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. या संस्थेने संजानमधील उत्खननामध्ये इराणमधील शेवटच्या झोरास्ट्रियन राजवंशातील ससानियन काळातील मातीची भांडी, काचेची भांडी, नाणी सापडली आहेत.
इतिहासकारांच्या प्रबंधावरून हे सिद्ध होते की पारशी झोरास्ट्रियन लोकांचे गुजरात किनाऱ्याशी व्यापारी संबंध होते आणि संजान हे एक प्रसिद्ध आणि समृद्ध बंदर होते. पारशी झोरास्ट्रियन लोकांनी तिथे आश्रय घेण्याचे कारण हेच होते की एकमेकांच्या भाषा आणि चालीरीतींशी परिचित होते. फाउंडेशननी या लेणी समूहाच्या दुरुस्तीचा आराखडा मुंबईच्या वास्तुविशारद पंकज जोशी यांच्याकडून तयार केला असून ते पुकार अर्थात Partners for Urban Knowledge Action and Research या संशोधन गटाचे सहयोगी सदस्य आहेत. या वारसा स्थळाचे संवर्धन करण्यासाठी पारशी समुदाय निधी उपलब्ध करण्यासाठी देखील प्रयत्न करीत आहे. या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून सूचीबद्ध करण्यासाठी त्यांनी 2003मध्ये तेव्हाचे संस्कृती आणि पर्यटन मंत्री जगमोहन यांच्याकडे निवेदन दिले होते. या लेण्यांवर स्थानिक आदिवासी समुदायाने देखील त्यांच्या निसर्ग देवतांची स्थापना केली आहे. दरवर्षी जुलै महिन्यात त्यांची एक जत्रा देखील साजरी केली जाते. त्यांची चित्रकला म्हणजेच वारली चित्रकला देखील या लेण्यांवर पाहायला मिळते. आज या लेण्या अत्यंत धोकादायक अवस्थेत आहेत. सर्वत्र भेगा स्पष्ट दिसतात. त्यांचे तातडीने जतन आणि देखभाल होणे आवश्यक आहे, अन्यथा हा पवित्र वारसा कायमचा नष्ट होईल. या वारसास्थळाचे संवर्धन करत असताना त्यांच्या मूळ इतिहासाला कुठेही धक्का पोहोचू नये याची मात्र काळजी घ्यावी, हे या लेखाच्या माध्यमातून आवर्जून सांगावेसे वाटते. ही लेणी आम्ही 25 मे 2025 रोजी पाहिली असून त्यावेळी माझ्यासोबत एकजूट लेणी अभ्यास प्रचार प्रसार समूह महाराष्ट्र राज्यचे प्रमुख सारीश डोळस, ॲडव्होकेट खंडेश बगाटे, राकेश पवार, सिद्धार्थ बाविस्कर, विशाल मागाडे, जयंती पिलाने व प्रणव पुरळकर हे सहभागी होते. मी प्रफुल्ल पुरळकर, leni sanwad. जय भीम, नमो बुद्धाय.